सातत्याने लढा देणारे श्रमजीवी संघटना पालघर जिल्ह्यात जोमाने वाढताना दिसत आहे. वन हक्क आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे या घोषणा देत पंचायत समिती जव्हार आदिवासी बेमुदत आंदोलन सकाळी 10 वाजता सुरू झाले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. 16 वर्ष उलटून गेली तरी वन हक्क कायद्याचे नीट अंमलबजावणी होत नाही. हजारो आदिवासी दावेदारांचे हक्क आजपर्यंत मान्य केले गेले नाही. मान्य केलेल्या दाव्यांच्या क्षेत्र कमी असल्यामुळे हजारो दावेदारांचे अपील दाखल केले, पण ते सर्व आमचे प्रलंबित आहेत. जंगलावर सामूहिक हक्क मान्य केला नाही. शासनाच्या धोरणाप्रमाणे हर घर नळ से जल देण्यात यावे. सप्तसूत्री कार्यक्रमाचे प्रभावीपणे अंमलबजावणी करणे. सरकार आदिवासींच्या खरा प्रश्नांचे निराकरण न करता नवीन नवीन योजना काढून लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप केले आहेत. सरकार हे इंजिनियर राजकारण व शासनाचे अत्यंत दीर्घ व निष्काळजीपणाचा निषेध व मागण्या पूर्ण करण्यासाठी कष्टकरी संघटनेने सकाळी जव्हार पंचायत समिती कार्यालय येथे कमलाकर भोरे, संतोष धिंडा, अजित गायकवाड, अंकुश वड यांच्या नेतृत्वाखाली हजारो महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून बेमुदत महामोर्चाचे आयोजन केले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी भास्कर शेवाळे, जव्हार, पालघर.
आजचा जो काही सर्व पंचायत समितींवरती ठाणे, पालघर, नाशिक, रायगड सर्व पंचायत समिती या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचा निर्णायक हा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष झालेले आहेत. तसेच या देशाचा सर्वात मोठा कायदा ज्याला आपण संविधान म्हणतो, ज्या राज्यघटनेने आम्हा सर्व आदिवासी व सर्वांना जे काही अधिकार दिलेले आहेत ते अधिकार बघता देशाच्या स्वातंत्र्यानंतरही अजूनही आमच्यासारख्या गोरगरीब आदिवासींना मिळालेले नाहीत. म्हणून आजचं जे काही हे निर्णायक आंदोलन आहे हे या ठिकाणी आम्ही करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने 13 फेब्रुवारी 2024 रोजी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी संघटनेच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली. त्यामध्ये जे काही लागणारे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र आहेत हे आपल्या समाजातील अशिक्षित लोकांना सुद्धा तालुक्यात येऊन करावी लागत होते. परंतु त्या चर्चेमध्ये असं झालं की ही सर्व जबाबदारी कोणत्या तरी एका विभागाकडे द्यायला हवी. म्हणजे जो काही लोकांचा आपल्या श्रमजीवीचा, मजुराचा, कष्टकरीचा जो काही या ठिकाणी धावपळ होत होती, आधीच आपल्या रोजगार हमीवरती काम करूनही मजुरी वेळेवर भेटत नव्हती. त्याचप्रमाणे असे काही दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड काढायचे म्हणून तालुक्याला चकरा होत होत्या. म्हणून विचार केला तर ग्राम विकास विभाग याच्याकडे सर्वात जास्त यंत्रणा आहेत, म्हणून ती जबाबदारी त्यांच्यावरती, ग्रामविकास विभागावरती निश्चित केली गेली. परंतु त्याचं परिपत्र निघालेलं, संघटनेची मागणी होती की ते परिपत्र GR मध्ये त्याचं रूपांतर व्हावं, म्हणजे शासन निर्णय यामध्ये रूपांतर व्हायला होतं. त्या संदर्भात शासनाकडून काही कालावधी गेला, म्हणून संघटनेचे संस्थापक व कॅबिनेट मंत्री आदरणीय विवेक भाऊ यांच्या आदेशाने सर्व जिल्हा परिषद कार्यालय, कलेक्टर कार्यालय व सर्व पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी आजची ही आंदोलनाची रूपरेषा आखली गेलेली. परंतु 19 तारखेला रात्री 7:30च्या, संध्याकाळी 7:30च्या दरम्यान देशात या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा भाऊंना फोन आला की आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमचा GR आम्ही काढलेला आहे. तो रात्री 7:30 वाजता GR आपल्या हातात लागला. परंतु भाऊंचं म्हणणं की तो GR लागला मग आपण लढाई जिंकलो, परंतु जो काही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गाव पातळीवर, प्रत्येक सभासदावर, प्रत्येक आदिवासी कुटुंबापर्यंत, लोकांपर्यंत प्रचार झालेला की 23 पासून आपलं बेमुदत आंदोलन करायचं आहे. त्या पद्धतीने तालुक्यात आम्ही 200-200 लोकांचं नियोजन केलेलं होतं. परंतु मग अशा सूचना आल्या की जर हे चालू ठेवायचं असेल 2-3 दिवस चालूही ठेवू शकतो, पण सर्व लोकांना जो आपण प्रचार झालेला तो एका दिवशी बोलून आपण आनंद उत्सव साजरा करावा, म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहेत. काही प्रश्न.